नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, संस्कृत संयुक्तचा पहिला पाठ ज्याचा भाषा अभ्यास आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. mamasmartinfo.in या वेबसाईटला नक्कीच तुम्ही भेट द्या. मी तुमचं स्वागत करतो. sitaram thakare, सावित्रीबाई फुले मुलींचे हायस्कूल, लोकमान्यनगर, परभणी. तर चला आज पाहूया अद्यकृषकः पृथुवैन्य या पाठाचा भाषा अभ्यास, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि लाईकसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. SPHSPBN या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पाहूया. पूर्ण वाक्येन उत्तरम लिखत. पूर्ण वाक्यामध्ये उत्तरे लिहा. चारणाः किमर्थम उत्सुकाः. चारण कशासाठी उत्सुक झाले होते, म्हणजे स्तुती पाठक कशासाठी उत्सुक होते? चारणाः पृथुवैन्यस्य स्तुतिं गातुम उत्सुकाः आसन. स्तुती पाठक पृथुराजाची स्तुती गाण्यासाठी उत्सुक होते. पुढचा प्रश्न, भ्रमणसमये पृथुराजेन किम दृष्टम? फिरण्याच्या वेळी राजाने काय पाहिले? भ्रमणसमये पृथुराजेन दृष्टम यत् प्रजाः अतीव कृशा आसक्ताः च ताः प्रजा निकृष्ट अन्नं खादति पशुवत् जीवन्ति च. या पद्धतीने आपण याची उत्तरं लिहायची आहेत. पुढचा प्रश्न, पूर्ण वाक्येन उत्तरं लिखत. वसुंधराया उदरे किम वर्तते? सप्टेंबर 2021 आलेला हा प्रश्न. वसुंधराय उदरे धनधान्य सर्व वस्तुजातं वर्तते. पृथ्वीच्या पोटात धनधान्य इत्यादी सर्व काही होते. त्यानंतर स्त्रीरूपं धृत्वा पृथुनृपस्य पुरतः का प्रगटिता अभवत? का का म्हणजे स्त्रीलिंगी. उत्तरम, भूमी स्त्रीरूपं धृत्वा पृथुनृपस्य पुरतः प्रगटिता अभवत. भूमीने स्त्रीरूप धारण करून पृथुराजाच्या समोर प्रगट झाली. त्यानंतर पुढचा प्रश्न, पृथुवैन्यस्य कृषिकार्यार्थं जलस्य व्यवस्थापनं कथम अकरोत्? पृथुराजाने शेतीच्या कामासाठी पाण्याचा उपयोग कसा केला? पृथुवैन्यः नदीनां मार्गम अवरुध्य तथा वृष्टिजलसंचयं कृत्वा कृषिकार्यार्थ जलस्य व्यवस्थापनम अकरोत्. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीनं पूर्ण वाक्येन उत्तरम आपल्याला लिहायची आहेत आणि याच पद्धतीनं आपण पुढचे व्हिडिओसुद्धा पाहणार आहोत. चला, जालरेखा चित्रम पुरयत. कृषी साधनांनी पाठामध्ये आलेले कृषीची कोणकोणती साधनं आहेत याबद्दलची माहिती या जालरेखा चित्रम पुरयतमध्ये आपल्याला करायची आहे. तर काय आहे पहिले? हलाह, त्याच्यानंतर कुदलकाह, लवित्रानी, खनित्रानी. विद्यार्थी मित्रांनो, इथे मी कुदलकह, कुदल, कुदल, त्याच्यानंतर हल, लवित्र आणि खनित्र असे का शब्द वापरले नाही? कारण इथे आपल्याला पाहायला मिळतो म्हणजे त्यांनी विचारलं काय? साधनानी. काय विचारलं आपल्याला? साधनानी. हा शब्द बहुवचनी आहे, म्हणून हे पण शब्द आपण काय केले? बहुवचनाचे लिहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथे आपली चूक होऊ शकते, म्हणून ही चूक टाळण्यासाठी इथे काय विचारले त्यानुसार याची बहुवचनी रूपं आपल्याला वापरायची आहेत. त्यानंतर पुढे जालरेखा चित्रम पुरयत. पृथुराजस्य प्रजा, पृथुराजाची प्रजा कशी होती तुम्हाला माहिती आहे. पॅरेग्राफ तुम्ही व्यवस्थित वाचला असेल तर याचं उत्तर पण तुम्ही सहजपणे सोडवू शकता. चार पद्धतीनं आपण याची उत्तरं सोडवू शकतो. कृशाह कशी होती? कृशाह होती. पशुवत जीवंती, आशक्ताह, निकृष्टान्नम खादंती, प्रजाह बहुवचन शब्द, त्यानुसार सगळे शब्द बहुवचनाची वापरलेली आपल्याला पाहायला मिळतात. अगोदरच्याच जालरेखा चित्र याप्रमाणे. त्यानंतर जालरेखा चित्रम पुरयत. भूम्या उदरे निहितानी, पृथ्वीच्या पोटात काय होते, काय काय आहे. निहितानी हा शब्द पण बहुवचनी आहे, म्हणून उत्तर लिहिताना सुद्धा इथे सुद्धा आपल्याला बहुवचनी शब्द वापरायचे आहेत. धनानी, धनमच्या ऐवजी धनानी, त्यानंतर धान्यानी, त्यानंतर फलानी, त्यानंतर पुष्पा, पुष्पानी. लक्षात आलं? इथे पुष्पा आहे, त्याला पुष्पानी करून घ्या. या पद्धतीने अशीच उत्तरं आपल्याला लिहायची आहेत. त्यानंतर पाठ्यांश पठित्वा प्रवाह जालम पुरयत, पुढे पुढे जाणारे चित्र, पुढे पुढे जाणारे चित्र. यामध्ये आपल्याला पुढची स्टेप काय आहे हे पाहून पुढचे पुढचे शब्द लिहायचे असतात. उदाहरणार्थ पृथुवैन्य बीजानाम, सर्वप्रथम काय केलं? संकलनम. त्यानंतर काय केलं? चयनम, निवड केली. त्यानंतर संस्कारणम, त्यानंतर वपनम आणि शेवटी अकरोत. या पद्धतीनं पुढे पुढे जाणारी प्रवाह जालम चित्र याला असं म्हणतात आणि पुढे पुढे जातात. यामध्ये जालरेखा चित्र, शब्दपट्टिका आणि प्रवाह जाल अशा पद्धतीचे चित्र इथं 2-2 मार्काला विचारले जातात. त्यानंतर भाषा माध्यम भाषायाम उत्तरत, भूमाता पृथुवैन्यम किम उपादिशत? जमिनीने पृथुराजाला कोणता उपदेश केला? उत्तरम, अद्य कृषकः पृथुवैन्य या गद्यपाठात राज्य अभिषेकानंतर राज्याचा दौरा केल्यावर आपल्या प्रजेची वाईट अवस्था पाहून पृथुवैन्य विचारात पडला. धनधान्य, फुले, फळे सारे पृथ्वीच्या पोटात असते, ते मिळविण्याचा यत्न कर या पुरोहिताच्या सल्ल्यानुसार त्याने पृथ्वीला ते सर्व देण्यासाठी भाग पाडावे म्हणून धनुष्य सज्ज केले. तेव्हा स्त्रीरूपात पृथ्वी राजासमोर प्रगट झाली व तिने राजाला उपदेश केला. ती म्हणाली, तू शेतीची कामे कर म्हणजे मी प्रसन्न होईल आणि माझ्या उदरात लपलेली धनधान्य, फुले, फळे प्रजेला मिळतील. नांगर, कुदळ, फावडी, विळे वगैरे घेऊन प्रजाजनांबरोबर शेतीची कामे कर असा उपदेश केला. धनुष्याऐवजी शेतीच्या साधनांनी आणि कामांनी राज्यात समृद्धी येईल त्याचा इत्यर्थ होता. अशा प्रकारचा पृथ्वीने पृथ्वीराजाला उपदेश केलेला पाहायला मिळतो. या पद्धतीने उत्तर लिहू शकता किंवा तुम्ही थोडीशी प्रस्तावना, त्यानंतर प्रश्नाचं नेमकं उत्तर आणि समारोप अशा तीन पद्धतीमध्ये जरी उत्तर लिहिलं तर 2 मार्क आपल्याला सहजपणे मिळून जातील. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, धरित्र्याः उपदेशं मनसि निधाय पृथुवैन्य किम किम अकरोत्? मार्च 2022. अद्य कृषक पृथुवैन्य या पाठात पृथुवैन्य राजाने धनुष्य सज्ज करून पृथ्वीच्या पोटातील धनधान्य, फुले, फळे प्रजेसाठी मिळविण्याचे ठरविले. त्यावेळी धरणी मातेने स्त्रीरूप धारण करून त्याला बोध केला. शेती करणे हाच आपल्याला प्रसन्न करण्याचा मार्ग आहे असे पृथ्वी म्हणाली. त्यानुसार त्याने प्रजेच्या सहकार्याने शेतीशी संबंधित आवश्यक त्या सर्व गोष्टी केल्या. नद्यांचे मार्ग अडवून धरणे बांधून पाण्याचा उपयोग केला. पावसाचे पाणी साठविण्याचे काम हाती घेतले. जमीन सुपीक व्हावी यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर चांगले बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी बियाणांवर संस्कार म्हणजेच प्रक्रिया केली. निवडक व उत्तम दर्जाचे बी पेरल्याने पाऊस पडल्यावर शेते चांगली पिकली आणि विपुल धान्य उपलब्ध झाले. अशा रीतीने शेतीचे महत्त्व ओळखून प्रजेला शेतीचा मार्ग दाखवणारा या अर्थाने पृथुवैन्य म्हणजेच अद्यकृषक म्हणून प्रसिद्ध झाला. तर विद्यार्थी मित्रांनो, याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला याच पद्धतीनं लिहायचं आहे. अमरकोशात शब्द प्रयुज्य वाक्यम पुनर्लिखत. राजा चिंताकुल जातः.
राजा विचारात पडला. राजा हा शब्द काढून दुसरे शब्द वापरून वाक्य लिहायचं आहे. तर कोणता वापरू शकता तुम्ही? भूपाल वापरू शकता, रट वापरू शकता, पृथ्वी वापरू शकता, नृपः वापरू शकता, महिक्षित, क्षमभृत यापैकी कुठलाही शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्याच्यानंतर भूमी स्त्रीरूपम धृत्वा प्रगटिता. भूमीबद्दल अमरकोशातला शब्द योजून, उदाहरणार्थ भूमीबद्दल मग काय समानार्थी शब्द आपल्याला माहिती पाहिजे. गोत्रा, कुह, पृथ्वी, अवनी, मोदिनी, मही हे शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्यानंतर मेलनम कुरुत. विशेषणम विशेष्य, विशेषम, विशेषम म्हणजे नाम, याचा संबंध विशेषणाशी येतो. कृशाह, उर्वरा, आनंदिता, दुःशासकः, प्रजाहित दक्षः. कृशाह कोण होती मग? कृशाह होती प्रजा. उर्वरा कोण? उर्वरा म्हणजे भूमी. आनंदिता कोण? आनंदिता प्रजाजनाः. दुःशासक कोण होता? वेन राजा. आणि प्रजाहित दक्ष राजा कोण होता? पृथुराजा. तर याच पद्धतीनं उत्तर त्याच्या समोर लिहायची आहेत. उत्तरममध्ये प्रजाः, भूमिः, प्रजाजनाः, वेनः, पृथुः या पद्धतीने. समानार्थक शब्दम लिखत, समानार्थी शब्द लिहा. वृक्षः तरु पादपः विटपी शाखी. भूमिः भू पृथ्वी वसुधा वसुंधरा. राजा आताच आपण पाहिला होता. नृपः भूपः भूप्रती अधिपः. धनुः शरशासन चापम. आणि नदीचं तटिनी सरिती निम्नगा. यापैकी कुठल्याही एक दोन शब्द आपल्याला माहिती असावेत. समानार्थी शब्द 2 मार्काला विचारला जातो, समानार्थी विरुद्धार्थी एकत्रित म्हणून. त्यानंतर विरुद्धार्थ शब्दम लिखत. पहिला शब्द स्तुती ही निंदा, सद्गुणाः दुर्गुणाः, इथे विसर्ग द्यायला विसरलो मी, इथे विसर्ग द्या. दुर्गुणाः, प्रसन्नाः विषन्नाः, इथे पण विसर्ग द्या. त्याच्यानंतर आशक्ताः शक्ताः, पुरतः पृष्ठतः, कृशाः स्थूलाः, स्थूलाः म्हणजे मोठा, कृशाः म्हणजे वाळलेला, पुरतः म्हणजे पुढे, पृष्ठतः म्हणजे मागे, आशक्तः म्हणजे दुर्बल, शक्तः म्हणजे शक्तिवान, प्रसन्न विषन्न हे माहिती आहे तुम्हाला बाकीचे. त्यानंतर पुढे कह कम वदती तिष्ठन्तु चारणाः, हे चारणाः तिष्ठन्तु. कोण म्हणालं? एतत् वाक्यम राजा चारणान वदती. कह कम मध्येच आपल्याला लक्षात येतं, कह म्हणजे प्रथमा, कम म्हणजे द्वितीया. तर राजा हा प्रथमा विभक्तीत घ्यायचा, चारणम अनेक चारण होते म्हणून बहुवचन शब्द वापरलेला आहे, द्वितीया बहुवचन. जर एकच व्यक्ती असेल तर द्वितीया एकवचन वापरायचं. तत्प्राप्तुम यतस्व, ते मिळविण्यासाठी प्रयत्न कर. एतत् वाक्यम पुरोहितः राजनम वदति. राजनम इथे बघा मी द्वितीया वापरलेली आहे. तव पिता दुःशासकः एतत् वाक्यम भूमी पृथुनृपम वदति. आणि शेवटचं अतः धनुत्याच हेच वाक्य जसंला तसं एतत् वाक्यम भूमी किंवा स्त्रीरूपधारी भूमी राजनम वदती या पद्धतीने. विद्यार्थी मित्रांनो, संधी विग्रह शेवटचा प्रश्न. उदरम एव उदरे अधिक एव. पशुवत जीवंती पशुवत हलंत अधिक जीवंती. आशक्ताः च आशक्ताः अधिक च. पुरोहित वदत पुरोहित अधिक अवदत. या पद्धतीने आपण लिहू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा आहे कंबाईन म्हणजेच संयुक्त संस्कृत या पाठाचा हा अभ्यास. पाठ आवडला तर नक्कीच शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला व्हिडिओ कोर्स उपलब्ध पाहिजे असतील तर तुम्ही हे व्हिडिओ कोर्स 200 रुपयामध्ये पूर्ण व्हिडिओ कोर्स ई कंटेंटसहित विकत घेऊ शकता वर्षभरासाठी. त्यासाठी www.mamasmartinfo.in या वेबसाईटला भेट द्या आणि ॲप डाउनलोड करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.